मुंबईला गेले आणि चॉकलेट खाऊन आले अशी अवस्था झालीये सो कॉल्ड शेतकरी नेत्यांची. शेतकऱ्यांना आंदोलनाला बोलवलं, महामार्ग ठप्प केले, शेतकरी पण अगदी उत्स्फूर्तपणे सामील झाला. शेतकऱ्याला वाटलं की आता आरपारची लढाई आहे, यावेळेस कर्जमाफी घेणारच. अडीच हजार शेतकऱ्यांवरती गुन्हे दाखल झालेत कालच्या आंदोलनात आणि आंदोलनकर्ते शेतकऱ्याला नागपूरमध्ये सोडून मुंबईला गेले. कशासाठी? कर्जमाफी घेतली नाही यांनी, हे सेटल्ड होऊन आलेत. यांच्या चेहऱ्यावरचा आसुरी आनंदच सांगत होता की यांनी काय कमवलंय. तुमच्या सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आम्ही पण सपोर्ट केला. विचार करा तुम्ही, तीस जून दोन हजार सव्वीस ची तारीख घेऊन आलेत बिनलाजासारखं. अरे एकतीस मार्च पर्यंत कर्ज भरायचं असतं रे.
अरे आमच्या आंदोलनामुळं योग्य वेळ गेली का नाही गेली? निश्चित तारीख आली का नाही आली? जो घमसाम आम्ही केला तीन चार घंटे, जे आमच्या नेते मंडळीनं तिथं आंदोलन चर्चा केली, अजितदादा असेल नवले, तुमचे राजूजी शेट्टी असेल, वामनराव चटप असेल, एवढा हुशार माणूस वा वामनराव चटप, त्यालाही आरोप लावते मॅनेज झाले. कोणावर आहे? त्यांचं हयात आंदोलनात गेली. नवलेजी असेल, शेट्टी साहेब असेल, आमचे पुनकर आपले तुपकर असेल, तुम वामनराव चटप असेल, क्षीरसागरजी असेल, प्रकाशजी पोरे असेल, हे सगळे महादेवराव जानकर असेल, सगळ्यावर आरोप करायला निघाले. म्हणजे तिथून घरी बसून आरोप करणं सोपं आहे. म्हणून आता आपली काय, आता कसरत काय माहीत आहे का, आता या वर्षातली कर्जमाफी आली पाहिजे, याच्यासाठी आंदोलन उभं करावं लागेल सगळ्यात मोठं.